जाहिराती अपलोडिंगसाठी तर त्यानंतर काही मुदतवाढ होणार नाही. जाहिराती लवकरात लवकर अपलोड होतील. त्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये आम्हाला प्राधान्यक्रम देण्यासाठी टॅब उपलब्ध होणार आहे. आणि आम्ही आयुक्तांना विनंती केली की आचारसंहितेच्या पूर्वी भरती कुठल्याही परिस्थितीत पूर्ण करा. तसं म्हणजे तसं आयुक्तांकडून सांगण्यात पण आलंय की आम्ही आचारसंहितेच्या पूर्वी भरती पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. मी सर्व अभियोग्यताधारकांना एकच विनंती करेल की आता या भरतीमध्ये कोणीही कुठले अडथळे न आणता, कोणीही याच्यामध्ये अडचणी निर्माण न करता ही भरती सुरळीतपणे पार पाडून द्यावी ही मी सर्वांना विनंती करते.
खरं तर शिक्षक भरतीची प्रक्रिया सांगतायत. आपल्यासोबत आणखी काही अभियोग्यता धारक आहेत. खरं तर आपण दोन हजार सतराच्या अभियोग्यता धारकाच्या लढ्यासाठी सुद्धा आंदोलन केलं होतं, आताही आंदोलनाची वेळ येते, तर हे का घडतंय आणि कशामुळे घडतंय?
आंदोलनाची नेमकं वेळ येणं काळाची गरज नाहीये, पण मुळामध्ये शिक्षक भरतीच्या जाहिराती अगोदर येत नाहीत आणि परीक्षा अगोदर होते, नंतर जाहिराती येतात. त्यामुळं वारंवार जो काही आंदोलनाचा पवित्रा आहे ते घ्यावा लागते. आणि सध्याच्या स्थितीला असं वाटतं की आयुक्त साहेबांशी गेल्या आठ दिवसापासून आंदोलन सुरू आहे. सगळे त्या ठिकाणी आपलं शिष्टमंडळ जाते, अभियोग्यता धारक जातात, भेटतात, भेटीगाठी होतात, बोलतात. त्यावरनं एक लक्षात येते की पुढील आठ दिवसामध्ये शिक्षक भरतीच्या जाहिराती बी येतील आणि पसंतीक्रम पण सुरुवात होईल आणि आचारसंहितेच्या अगोदर ज्या काही जाहिराती आहेत त्या संदर्भामध्ये शिक्षक भरती कशी कंप्लीट होईल या दृष्टिकोनातून प्रशासनाचे पावलं उचलले जात आहेत.
एकूणच तुम्ही पाहिलं की इंग्रजी माध्यमाला जास्त जागा आल्या या भूमिकेतून सर्व अभियोग्यता धारक जे आहेत ते गेल्या आठ दिवसापासून शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर आंदोलन करत होते. आज आयुक्तांची भेट झाली आणि खऱ्या अर्थानं त्यांना आयुक्तांनी आश्वासन दिलेलं आहे, प्रत्येक मीडियमला न्याय दिला जाईल अशा पद्धतीची भूमिका त्यांनी मांडल्याने या ठिकाणी बी एड बी एड असोसिएशन संघटनेच्या वतीने हे आंदोलन स्थगित करण्यात आलं आहे. यानंतर ही भरती प्रक्रिया कधीपर्यंत पूर्ण होते हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. जावेद तांबोळी, महासत्ता, पुणे.